नमस्कार. आज टॉप व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण Manasshastra या घटकातील अत्यंत महत्त्वाचा भाग पाहणार आहोत, अध्ययनावर परिणाम करणारे घटक. तर अध्ययन प्रक्रिया वाटते तेवढी सोपी नाही. अध्ययन हे सहज, सोपे, सुलभ व गतिमान व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते. अध्ययनाद्वारे ज्ञान आणि कौशल्ये आत्मसात व्हावीत अशी अपेक्षा असते. वर्गातील सर्व अध्ययनार्थ्यांची अध्ययनात समान प्रगती असतेच असं नाही. त्याप्रमाणे एकच अध्ययनार्थी अनेक विषय अभ्यासत असताना त्याची होणारी प्रगती सर्व विषयांच्या बाबतीत सारखी असत नाही. अध्ययनार्थ्यांचे अध्ययन चांगले व्हावे, परिणामकारक व्हावे यासाठी अध्ययनावर परिणाम करणाऱ्या विविध घटकांचा शोध आपणास घ्यावा लागतो. या सर्व घटकांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष परिणाम अध्ययनार्थ्याच्या अध्ययनावर पडत असतो. अध्ययन हे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर फार मोठा परिणाम घडवून आणतात. या घटकांच्या अभ्यासाच्या आधारे अध्ययनास पूरक असे वातावरण आपणास निर्माण करावे लागते. या वातावरणातून अध्ययनार्थ्याची उत्तम जडणघडण होते. आपण प्रथमतः अध्ययनावर परिणाम करणारे घटक पाहूया. यामध्ये प्रथम आहे अनुवंश, नंतर परिसर, संवेदना, अवबोध, प्रतिमा, कल्पना, विचार प्रक्रिया, स्मरण, विस्मरण, अवधान, अभिरुची, प्रेरणा, भावना, बुद्धिमत्ता हे सर्व घटक अध्ययनावर परिणाम करणारे घटक आहेत. यामध्ये प्रथम येतो अनुवंश. या घटकावरती प्रश्न विचारलेला आहे. अनुवंशासंबंधी इसवी सन 1860 मध्ये ग्रेगर मेंडेल यांनी प्रदीर्घ संशोधन केले. वाटाण्यावर प्रयोग करून त्यात संकर घडवून आणला. अनुवंश हा व्यक्ती विकासातील शारीरिक गुणवैशिष्ट्ये व बुद्धिमत्ता ठरवणारा महत्त्वाचा घटक आहे. अनुवंशिकतेमुळे व्यक्ती भिन्नता आढळते. अनुवंश वैशिष्ट्ये प्रदान करण्याची व्यवस्था गर्भधारणेच्या वेळीच सुरू होते. बालकाला लाभणारा अनुवंश हा रंगसूत्रे व रंगमण्यांच्या साहाय्याने गर्भधारणेच्या वेळी निश्चित होतो.
तर या अनुवंशासंबंधी काही नियम आहेत. पहिला आहे साधर्म्याचा नियम, म्हणजे लॉ ऑफ सिमिलॅरिटी. प्रत्येक प्राणी त्यांना शोभेल असाच अनुवंश संक्रमित करतात. त्यामुळे विशिष्ट प्राण्यांची पिल्ले दिसायला एकसारखी पण इतर प्राण्यांपेक्षा भिन्न, वेगळी दिसतात. दुसरा आहे वैविध्याचा किंवा विविधतेचा नियम, लॉ ऑफ व्हेरिएशन. पुष्कळ वेळा बालकांचे आईवडिलांशी साम्य असते, पण क्वचित प्रसंगी रंगमण्यांचे मिश्रण अनन्यसाधारण असते. त्यामुळे कोणत्याही दोन बालकात पूर्णपणे एकरूपता आढळत नाही. त्यामुळे एका साच्यातून तयार केलेल्या गणपतींसारखी त्यांची स्थिती नसते. तिसरा आहे परागतीचा नियम, म्हणजे लॉ ऑफ रिग्रेशन. मुलांची उंची, शरीराची रचना, त्यांचा रंग आई वडिलांसारखी असते. या नियमानुसार पुढील पिढीत जन्माला येणारी मुले सरासरीकडे झुकतात. उंच आई वडिलांची मुले उंचीच्या बाबतीत सरासरीकडे झुकतात. लठ्ठ आई वडिलांची मुले लठ्ठपणाच्या बाबतीत सरासरीकडे वळतात. काही मज्जासंस्था, स्नायूसंस्था, स्वरयंत्र रचना या गोष्टींवर अनुवंशाचा परिणाम होतो, पण अभिरुची किंवा कौशल्ये संपादित वैशिष्ट्ये संक्रमित होण्याची कोणतीही यंत्रणा नाही. एवढे मात्र घडू शकते की एखादी संपादित कला आत्मसात करण्यासाठी आवश्यक असणारी शरीररचना अनुवंशाने प्राप्त झाल्यामुळे ती कला ते मूल लवकर लवकर आत्मसात करू शकते. गायकाच्या मुलाला गाण्याची कला लवकर आत्मसात होणे हा परागतीचाच नियम आहे. यानंतर आपण अध्ययनावर परिणाम करणाऱ्या घटकापैकी दुसरा घटक पाहणार आहोत, परिसर. परिसर म्हणजे एन्व्हायरमेंट. व्यक्तीला प्राप्त होणारे सभोवतालचे सामाजिक व सांस्कृतिक तसेच शैक्षणिक वातावरण म्हणजे परिसर. चांगल्या परिसराच्या आधारे नराचा नारायण होऊ शकतो, वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो. परिसराचे दोन प्रकारात वर्गीकरण करण्यात आले आहे. एक आंतरिक परिसर व दुसरा बाह्य परिसर.
इंटरनल एन्व्हायरमेंट म्हणजे आंतरिक परिसर. यामध्ये पेशीचा अंतर्गत परिसर, आंतरपेशीय परिसर व ग्रंथिस्राव येतो. बाह्य परिसर म्हणजे एक्सटर्नल एन्व्हायरमेंट, जन्मपूर्व परिसर व जन्मानंतरचा परिसर. आपण आता अनुवंश व परिसर यावर परीक्षेत विचारलेले प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला, बालकाला लाभणारा अनुवंश हा रंगसूत्रे व रंगमण्यांच्या साहाय्याने गर्भधारणेच्या वेळी निश्चित होतो व त्यात बदल करता येत नाही. अनुवंश याविषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर यामध्ये आपल्याला कोणते विधान योग्य नाही ते पाहायचे आहे. ऑप्शन क्रमांक 1, बालकाच्या शरीर रचनेवर, स्नायू संस्थेवर अनुवंशाचा प्रभाव असतो. तर हे ऑप्शन बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 2, कातडीचा रंग, केसाचा रंग इत्यादीवर अनुवंशाचा प्रभाव असतो. हे सुद्धा ऑप्शन बरोबर आहे. तिसरा ऑप्शन, आई वडिलांनी प्राप्त केलेले ज्ञान, कौशल्य, अभिरुची पुढील पिढीत संक्रमित होते. हा ऑप्शन क्रमांक चुकीचा आहे, कारण एखादा विषय जर गणित विषयात एखादा शिक्षक जर गणित विषयात परफेक्ट असेल तर त्याची मुले गणित विषयात परफेक्ट असतील असेच नाही, किंवा कलेक्टरचा मुलगा कलेक्टरच होईल असे थोडेच असते. चौथा ऑप्शन क्रमांक, मानसिक गुणधर्मापैकी बुद्धिमत्ता ही अनुवंशाने प्राप्त होते. हा सुद्धा ऑप्शन बरोबर आहे. म्हणून अनुवंश याविषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर आई वडिलांनी प्राप्त केलेले ज्ञान, कौशल्य, अभिरुची पुढील पिढीत संक्रमित होते हे चुकीचे विधान आहे. आपण दुसरा प्रश्न पाहूया. मानवी विकासाच्या कोणत्याही अंगाचा विचार केला तरी शिक्षकाला अनुवंश व परिसर या दोन्ही घटकांचा विचार करावा लागतो. यासाठी खालीलपैकी कोणती विधाने समर्थन करतात? हा प्रश्न 2021 मध्ये पेपर क्रमांक 2 मध्ये विचारण्यात आलेला होता. हे उपयोजनात्मक प्रश्न आहेत. ऑप्शन 1 नंबर, शाळेत येणाऱ्या भिन्न अनुवंशाच्या विद्यार्थ्यांच्या सुप्त शक्तीचा विकास व्हावा म्हणून योग्य वातावरण देण्यासाठी, हे बरोबर आहे.
प्रत्येकाच्या उपजात वृत्ती व कला लक्षात घेऊन तशा प्रकारच्या अभ्यास विषयांची सोय करण्यासाठी, हे सुद्धा बरोबर आहे. विद्यार्थ्यांच्या कला लक्षात घेऊनच शिक्षकांना अध्ययन करावे लागते. गरीब किंवा मागासलेल्या मुलांना योग्य वातावरण देऊन त्यांची प्रगती होण्यासाठी, हे सुद्धा बरोबर आहे. शिक्षकांना अध्यापन करताना विद्यार्थ्यांच्या बौद्धिक मर्यादा समजून घेऊन योग्य अध्यापन पद्धतीची निवड करण्यासाठी, हे सुद्धा बरोबर आहे. तर याचे उत्तर ऑप्शन क्रमांक 4 आहे, अ, ब, क आणि ड. अशा प्रकारे आपण अनुवंश व परिसर या घटकावरती माहिती पाहिलेली आहे. यापुढील घटकामध्ये आपण आणखी दुसरे घटक पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.